शेती, माती आणि आपला बाप कसा राबतो हे आपल्याला चांगलं माहिती आहे. हे काही सांगायची गरज नाही. जेव्हा एक मुलगा वारीला जातो विठ्ठलाच्या आणि बाप घरी असतो, शेतात राबत असतो, तेव्हा त्याला काय वाटतं ते या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केलाय. कवितेचं नाव आहे चल अरे विठ्ठला तू. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला. तो पंढरपूरला पोहोचलेला आहे आणि तो विठ्ठलाला सांगतोय की चल चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. कारण आपला जो जिल्हा आहे, आपला जो तालुका आहे, गंगापूर आणि वैजापूर आवर्षणग्रस्त तालुका आहे. मी जेव्हापासून इथं आलो तेव्हापासून सुरुवातीचा काळ माझा पावसाळ्यात धूळ होताना पाहिलेलीच आहे मी. त्याच्यामुळे मला या गोष्टी मला या कविता या मराठवाड्यानं शिकवल्या, त्या मातीनं शिकवल्यात मला. या मातीचं ऋण मी फेडतोय. ही कविता सर्वांपर्यंत पोहोचवून. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. बऱ्याचदा पाऊस आपल्यावर रुसतो. मी आलोय तुझ्या वारीला, मी आलोय तुझ्या वारीला, दे निरोप नभातल्या घारीला. घार सगळ्यात जवळ असते वरती. मी आलोय तुझ्या वारीला, दे निरोप नभातल्या घारीला, वेठीस धरू नकोस आम्हा, चल घेऊन सोबत पाऊस सरीला. वेठीस धरू नको आम्हा, चल घेऊन सोबत पाऊस सरीला. चल अरे विठ्ठला तू, चल अरे विठ्ठला तू नदी नाल्यांकडे बघ. चल अरे विठ्ठला तू नदी नाल्यांकडे बघ, कोरडलेत सारे पात्र, आता बरसू दे काळे कुट्ट ढग. कोरडलेत सारे पात्र, आता बरसू दे काळे कुट्ट ढग. पेरणी भरणी आटोपली, जून महिना. पेरणी भरणी आटोपली, घरदार गहाणलं. कारण तेव्हा आपण सारा जवळपास खत पाणी विकत घेण्यामध्ये बरंचसं कर्ज झालेलं असतं. पेरणी भरणी आटोपली, घरदार गहाणलं, वारीतल्या माझ्या विठ्ठला अरे शिवार माझं तहानलं. गाव माझा दुष्काळी, कशी सांगू तुला व्यथा. गाव माझा दुष्काळी, कशी सांगू तुला व्यथा, जीव लागला टांगणीला, ऐक माझ्या बापाची कथा. जीव लागला टांगणीला, ऐक माझ्या बापाची कथा. पावसाला थोडेसे 8 दिवस जरी उशीर झाला आणि वारं सुटायला लागलं ना, जेव्हा पीक माती वाळायला लागते तेव्हा जीव कासावीस होतो. चल अरे विठ्ठला तू, चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला. चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला, दोर कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला. याचा अर्थ तुम्हाला समजला तर तुम्ही हुशार. दोर कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला. चल घेऊन कवेत ते भरून आलेला आभाळ. चल घेऊन कवेत ते भरून आलेला आभाळ, मनसोक्त बरसू दे आता, नको करूस आमची आबाळ. रुसलेला तो पाऊस विठ्ठला, रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे. आषाढीला पाऊस पडतोच अशी आपली धारणा आहे. रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे, चल माझ्या गावा विठ्ठला नको ठेवूस काही उणे. चल माझ्या गावा विठ्ठला नको ठेवूस काही उणे. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही.
हात फिरव चेहऱ्यावरून, हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या. विठ्ठला, माझ्या घरी ये आणि झोपलेल्या माझ्या बापाच्या चेहऱ्यावरून एकदा हात फिरव. हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या.